मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असणारा कशेडी घाटातील दुसरा भुयारी बोगदा तीन सप्टेंबरपर्यंत पूर्ण करणार असून गणेशभक्त या दोन्ही बोगद्यातून गणपती बाप्पाचा जय जयकार करीत मार्गस्थ होतील असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कशेडी बोगद्याच्या पाहणी दरम्यान दिला होता. मात्र प्रत्यक्षात कामाचा वेग पाहता तीन सप्टेंबरपर्यंत हा दुसरा बोगदा चालू होणार का, असा प्रश्न प्रवासी वर्गाकडून विचारला जात आहे. मागील सतरा वर्ष चर्चेत असलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टचे काम अद्यापही अर्धवट अवस्थेत असून यंदाही कोकणातील चाकरमान्यांना खड्ड्यातूनच गणेशोत्सव काळात प्रवास करावा लागणार आहे. राष्ट्रीय महामार्गावर पळस्पे फाटा ते कशेडी घाटापर्यंत अनेक ठिकाणी खड्डे पडले असून प्रवाशांचा प्रवास हा खड्डेमय रस्त्यातून होत असल्याने गणेशोत्सवापूर्वी महामार्ग पूर्ण व्हावा यासाठी कोकणातील जनआक्रोश समितीमार्फत उपोषण मोर्चे काढण्यात आले. तसेच याबाबत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरवस्था पाहता या महामार्गाची तातडीने दुरुस्ती करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह रायगड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी या महामार्गाची चार दिवसापूर्वी पाहणी केली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी बोगद्यातील दुसऱ्या लेनची पाहणी केली. त्यावेळेला त्यांनी दुसरा बोगदा तीन सप्टेंबरपासून गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत दिवस रात्र काम करून पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदाराला दिल्या. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी तीन सप्टेंबरपर्यंत दुसऱ्या बोगद्याचे काम पूर्ण करणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांना दिले. मात्र आज प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली असता बोगद्याच्या दोन्ही बाजूचे संरक्षक कठडे अपूर्ण अवस्थेत असल्याचे दिसून आले. तसेच बोगद्यामधील सिमेंट कॉन्क्रीट रस्ता अपूर्ण अवस्थेत असून युद्ध पातळीवर काम करणार असल्याच्या वल्गना ठेकेदारांनी केल्या असल्या तरी प्रत्यक्षात मात्र काम संथगतीने चालू आहे. दुसऱ्या बोगद्याच्या भोगाव गावाकडील बाजूला अजून भराव काढण्याचे काम चालू असून तेथे सध्या साईडला असलेल्या पुलाजवळील रस्ता जोडल्याचे दिसून येत नाही. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडकडे जाणाऱ्या दुसऱ्या बोगद्याचे काम पोपट्याच्या बाजूला असणारी गटारे अपूर्ण अवस्थेत असल्याचे दिसून आले. बोगद्यामध्ये तीन चार ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गळती असल्याचे निदर्शनास आले. दोन्ही बोगद्यांना जोडणारे रस्ते अपूर्ण अवस्थेत असून याबाबत संबंधित ठेकेदाराशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तेथे असणारे व्यवस्थापक अमोल शिवतारे यांनी भ्रमणध्वनी उचलला नाही. अभय गिरी यांनी सुद्धा भ्रमणध्वनी उचलला नाही. त्यामुळे कामाची नेमकी परिस्थिती काय आहे या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. आतापर्यंत मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होण्याच्या अनेक तारखा दिल्या गेल्या, मात्र तारीख पे तारीख मिळत असून मुंबई गोवा महामार्गाचा प्रवास चालू आहे. तशीच काहीशी अवस्था त्या दुसऱ्या बोगद्याची तर होणार नाही ना, अशी शंका प्रवासी वर्गाकडून उपस्थित केली जात आहे. प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन त्या पद्धतीने काम होताना दिसून येत नाही. त्यामुळे अधिकारी वर्ग व ठेकेदार याबाबत किती संवेदनशील आहेत हे दिसून येत आहे.
याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी गोसावी यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र शाखा अभियंता अमोल महाडकर यांच्याशी संपर्क साधला असता तीन तारखेपर्यंत आम्ही दुसऱ्या बोगद्यातून वाहतूक चालू करू अशी त्यांनी माहिती दिली. Janoday करिता मिलिंद माने, महाड.